खुशखबर, सरकारचा मोठा निर्णय, लाडक्या बहिणींना मोफत गॅस सिलेंडर देखील मिळणार आहे. बघा, महायुती सरकारने आगामी कार्यक्रम निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय महायुतीने घेतलेला आहे. त्यानुसार उज्ज्वला योजनेमध्ये लाभार्थ्यांबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये देखील लाभार्थ्यांना देखील वर्षाला 3 गॅस हे मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच या योजनेचा शासन निर्णय निर्गमित करून अंमलबजावणी सुरू करण्याची तयारी अन्न व नागरी पुरवठा विभागाने सुरू करण्याची माहिती मंत्रालयातील उच्चपदस्थ सूत्रांनी दिलेली आहे. <clears throat> बाबा, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील पात्र 52,16,412 लाभार्थी कुटुंबियांना या योजनेचा लाभ देण्याची घोषणा त्यांनी केली होती. त्यानुसार अन्न व नागरी पुरवठा विभागाने देखील याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवला आहे आणि उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना केंद्र सरकारने गॅस सिलेंडरमागे 300 रुपये अनुदान देते आणि दर एका गॅस सिलेंडरची बाजारातील सरासरी किंमत 850 रुपये करते. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाची अशी बातमी दिलेली आहे. सर्वांचं, महिलांचं इथं आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. हा सरकारचा मोठा निर्णय आहे.